नमस्कार, Priya's Marathi व्हॉइसमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कवितेचं नाव आहे माय. पोरास भूक लागली तर आईच देते भाकरी. पोरास भूक लागली तर आईच देते भाकरी. पोटाचे खळगे भराया करते दिवस रात्र चाकरी. पोटाचे खळगे भराया करते दिवस रात्र चाकरी. फाटकं लुगडं नेसूनही ती साक्षात देवी आम्हा दिसायची. फाटके लुगडं नेसूनही ती साक्षात देवी आम्हा दिसायची. ऊन पावसात आणि आजारात माऊली काळजी आमची करायची. ऊन पावसात आणि आजारात माऊली काळजी आमची करायची. तिने केलेल्या संस्काराची शिदोरी जन्मभर आम्हाला पुरेल. तिने केलेल्या संस्काराची शिदोरी जन्मभर आम्हाला पुरेल. चंद्रसूर्य नाहीसे झाले तरी नाम जगी फक्त आईचे उरेल. चंद्रसूर्य नाहीसे झाले तरी नाम जगी फक्त आईचे उरेल. मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली तर कवितेला एक लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
The star falls into the sky. The summer was a lie, going to the end of time. I can see the deadline. Eyes were perfectly. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry.